ब्लॅक बेल्ट परीक्षेत आर्यवीर कराटे क्लासेसच्या विद्यार्थ्यांची उत्तुंग भरारी. दिनांक सात, आठ, नऊ नोव्हेंबर रोजी कोपरगाव येथे संपन्न झालेल्या ब्लॅक बेल्ट परीक्षेत सोळा विद्यार्थी तर सेकंदान ब्लॅक बेल्ट परीक्षेसाठी तीन विद्यार्थी सहभागी झाले होते. सदर विद्यार्थी महाराष्ट्रातील विविध भागातून सहभागी झाले होते. तसेच याच परीक्षेच्या कॅम्पमध्ये बावीस विद्यार्थी आणि दहा ट्रेनर असे एकूण एकावन्न शिक्षक सहभागी झाले होते. या परीक्षेत कुमारी स्वानंदी नरोडे आणि देवेन चव्हाण यांनी संयुक्तपणे प्रथम क्रमांक मिळविला, तर कोळपेवाडी येथील अयान शेख यांनी द्वितीय क्रमांक मिळविला. या तीनही स्पर्धकांना belt, certificate, trophy, karate dress, nunchaku बक्षीस म्हणून देण्यात आला. तृतीय क्रमांक हर्ष लंगोटे तर चौथ्या क्रमांकावर आनंदी नरोडे आणि ज्ञानेश्वरी मते या राहिल्या. वरदा पवार, श्रद्धा निर्मळ, सेजल रणवीरकर आणि ओवी भांडगे यांनी अनुक्रमे पाच, सहा, सात, आठ वा क्रमांक मिळविला. तसेच सेजल पटाईत, सौ प्रियांका भावसार, आलिया पठाण, तान्वी बोरावके, शाद्विका चंदन शिवे, यश गंडे यांनी उत्कृष्ट सराव करून ब्लॅक बेल्ट परीक्षा उत्तीर्ण केली. सेकंदान ब्लॅक बेल्ट परीक्षेत सप्तमी डहारे मॅडम प्रथम, सरस टोळे द्वितीय तर श्रवण शिंदे तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झाले. तसेच कॅम्पमध्ये उत्कृष्ट सराव करत आरुष आहिरे याने कराटे ड्रेस आणि ट्रॉफी मिळविली. रिप्रिशिप परीक्षेत श्रद्धा निर्मळ हिने प्रथम क्रमांक मिळविला. यशस्वी सर्व विद्यार्थ्यांना प्रशिक्षक प्राध्यापक Sudarshan Pandhare sir, advocate Snehal madam, Saras Thole sir, Sheetal Manjul madam, Saptami Dahare madam, Pushkar Bagade sir, Varsha Dethe madam, Aditya Mohite sir, Ashutosh Bhosale sir, Shubham Bhojane sir, Ruyan Shah madam, Shravan Shinde sir यांचे मार्गदर्शन लाभले.
माझे नाव श्रद्धा अमोल निर्मळ. मी इयत्ता तिसरी चासमीची विद्यार्थिनी. आज तुम्हाला एक भाषण देणार आहे. मुलींसाठी कराटे शिकण्याचे फायदे आणि नुकसान काय आहेत? मिळवलेल्या कौशल्याचा अन्य लोकांवर उपयोग करून त्यांना इजा करणे हे एकच नुकसान आहे. या व्यतिरिक्त मला तरी काही नुकसान आहे असे वाटत नाही. व्यायाम म्हणून आरोग्यास फायदा आहे. अंगात कौशल्य असल्यामुळे जो आत्मविश्वास येईल त्याचा दैनंदिन व्यवहारात सुद्धा फायदा आहे. काही वेळा स्त्री म्हणून नोकरीत मर्यादा येतात, त्या मर्यादा कमी होण्याची शक्यता वाढते. काही वेळा स्त्री म्हणून प्रवासात मर्यादा येतात, त्या मर्यादा कमी होण्याची शक्यता वाढते.
दिनांक सात आठ नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या कोपरगाव शहरातील या आमच्या आर्यवीर कराटे क्लासवर तीन दिवसीय ब्लॅक बेल्ट परीक्षा अतिशय उत्साहात संपन्न झाली. या परीक्षेमध्ये आपल्या कोपरगाव तालुक्यातून त्याचप्रमाणे येवला, कन्नड आणि पुणे अशा चार जिल्ह्यातून एकूण सोळा विद्यार्थी या ब्लॅक बेल्ट परीक्षेत होते. तीन विद्यार्थी ब्लॅक बेल्टच्या पुढची जे सेकंड हँड डिग्री आहे तिच्यासाठी सहभाग झाले होते आणि इतर जे मुलं आहेत पस्तीस एक विद्यार्थी कॅम्पसाठी आणि आमचे सगळे शिक्षक असा एक्कावन्न मुला मुलींचा समूह हा तीन दिवस सराव करून या मुलांनी ब्लॅक बेल्टची परीक्षा यशस्वीरित्या संपन्न केली आहे, पूर्ण केली आहे. या परीक्षेत स्वानंदी नरोडे आणि देवेन चव्हाण हे दोघं संयुक्तपणे प्रथम क्रमांकावर राहिले. त्यांना ड्रेस, प्रमाणपत्र, ब्लॅक बेल्ट ट्रॉफी बक्षीस मिळाले. त्याचप्रमाणे कोळपेवाडी येथील आयान शेख हा विद्यार्थी ब्लॅक बेल्ट परीक्षेत द्वितीय आला, त्यालाही बेल्ट सर्टिफिकेट ट्रॉफी आणि दोन हजार रुपयाचा कराटेचा ड्रेस बक्षीस देण्यात आला. त्याचप्रमाणे सेकंड हँड परीक्षेत आमच्या माळी बोर्डिंग क्लासची शिक्षिका सप्तमी डहारे ही सेकंड हँड परीक्षेत प्रथम आली, तिलाही बेल्ट आणि सर्टिफिकेट देण्यात आलं. त्याचप्रमाणे आमच्या या कॅम्पमध्ये ब्लॅक बेल्ट परीक्षेचा जो कॅम्प झाला त्या कॅम्पमध्ये आमच्या साई कुबेर क्लासचे सहाय्यक प्रशिक्षक आरुष आहिरे सर यांनी प्रथम क्रमांक मिळवून त्यांनाही दोन हजार रुपयाचा कराटेचा ड्रेस आणि बक्षीस दिला. अशा प्रकारे या ब्लॅक बेल्टच्या परीक्षेत यश संपादन केल्या या सर्व विद्यार्थ्यांचं <coughs> हार्दिक अभिनंदन. तसेच नुकत्याच शालेय जिल्हास्तरीय स्पर्धेत आमच्या क्लासचे सिनियर प्रशिक्षक पुष्कर बागडे सर आणि सिनियर ब्लॅक बेल्ट विद्यार्थिनी श्रावणी गाडे हे दोघं जिल्हास्तरीय शालेय तायक्वांदो स्पर्धेत प्रथम येऊन यांची विभागासाठी निवड झाली. विभागाला या दोघांनी उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करत यांना तृतीय क्रमांक मिळाला व त्या शालेय शासकीय स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळाल्यामुळं त्यांना इयत्ता बारावीच्या परीक्षेमध्ये आता ग्रेस गुण म्हणून बारा मार्क मिळणार आहे. त्याचप्रमाणे कालच संगमनेर येथे शालेय जिल्हास्तरीय कराटे स्पर्धा संपन्न झाल्या. त्याही स्पर्धेत या दोघांनी नेत्रदीपक कामगिरी करत प्रथम क्रमांक मिळवला व या दोघांचीही पुणे येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली. या दोन्ही विद्यार्थ्यांना विभागीय स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा. तसेच कोपरगाव तालुक्यातील इतर जे पालक आहेत त्यांना माझं सांगणं आहे की जास्तीत जास्त मुला मुलांनी मोबाईलच्याकडे न वळता या कराटे या क्षेत्राकडे वळावं, ज्यामुळं मुलं सोशल मीडियापासून तर लांब राहताच, परंतु पूर्वीच्या काळामध्ये जे मुलं शाळेतून आल्यानंतर ग्राउंडवर खेळण्यासाठी असायचे ते मुलं आज मोबाईलमध्ये किंवा कुठेतरी ट्युशनला किंवा कुठेतरी एंगेज असतात. परंतु जो शाळा सुटल्यानंतरचा दोन तास वेळ आहे तो वेळ निश्चितच व्यायामासाठी आणि ग्राउंडवर दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही हा तालुक्यात आपल्या कोपरगावमध्ये चांगला प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. आपल्या कोपरगावमध्ये आमचे माळी बोर्डिंग इथं डॉक्टर झवेरी हॉस्पिटलजवळ आमचं स्वतःचा हॉल आहे तिथं, त्यानंतर टायनी टॉट शाळेत, त्यानंतर साई सिटीमध्ये साई कुबेर अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या वेळेत ब्रँचेस केले आहे की जेणेकरून प्रत्येक भागातील विद्यार्थ्याला, मुलांना मुलींना या खेळामध्ये सहभाग करता घेता यावा, ज्यामुळे ते फिजिकली फिट व्हावे, त्यामुळे त्यांची शारीरिक सुदृढता यावी, त्याचबरोबर ते शाळेतही हुशार व्हावेत आणि मार्शल आर्टकडे वळून त्यांनी याच्या दहावी बारावीच्या मुलांना वाढीव मार्क मिळतात, त्याचप्रमाणे स्कॉलरशिप मिळतात. आता हेच दोघं विद्यार्थी पैकी हे आपल्या थांगता मार्शल आर्ट या खेलो इंडियात मान्यता असल्या खेळाला नॅशनलपर्यंत हे विद्यार्थी जाऊन आले. त्यामध्ये ही श्रावणी गाडी ब्रॉन्झ मेडल मिळाला या विद्यार्थिनीला. असे आपले विद्यार्थी हे मागील एक दहा बारा वर्षापासून या क्षेत्रात चांगली कामगिरी करत आहेत. इतरही पालकांना व कोपरगावकरांना माझी विनंती आहे की जास्तीत जास्त मुला मुलांनी मुला मुलींनी या खेळात सहभाग घेऊन फिजिकली फिट व्हावं व आपल्या तालुक्याचं, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उज्ज्वल करावं. धन्यवाद.